नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळचे ना 11:30 वाजत आलेले होते आणि मी माझ्या नणंदबाईच्या घरी आलेली आहे. आज त्यांच्या घरी ना सुवासिनींना भोजन होतं. माझ्या दोन्ही मावस सासूबाई बसलेल्या आहे इथे आणि इथे शेगडीवरती ना छान मस्त खीर होते. बाजूला आहे ना कटाची आमटी म्हणजे सार म्हणतो आम्ही, सार पण झालेला होता. आणि माझ्या दोन जाऊबाई मनीषा आणि सविता दोघी पण मस्त गरम गरम भजी तळत आहे. आणि इकडच्या साईडला बाजूला आहे ना ताटं पण तयार होत आहे. तर स्वयंपाक आहे ना आता झालेलाच आहे. सुवासिनींना भोजन द्यायचं होतं आणि पुढे हॉलमध्ये पण पूजेची तयारी चालू आहे. माझ्या नणंदबाई त्या पूजेची तयारी करताय पुढे. आणि चला आता पुढचा कार्यक्रम नक्कीच बघा, खूप छान आहे. तर इथेच त्यांचं हॉलमध्ये ना देवघर पण ठेवलेलं आहे, देवारा, आणि त्यासमोर आहे ना देवी आईची परडी ठेवलेली आहे. तर सप्तशृंगी मातेची इथे छान पितळेची छोटीशी मूर्त पण आहे बघा. खूप सुंदर देवघर आहे त्यांचं, एकदम मस्त असं सजावट केलेली आहे फुलांनी. नीलम, नीलमची खूप धावपळ चालू आहे हां.
आता सध्या.
येलो कलरच्या साडीमध्ये आहे ना तर त्या माझ्या नणंदबाई संगीताताई, तर त्या सिन्नरमध्येच राहतात आणि आम्ही त्यांच्या घरी कायम येत असतो. तर मला बऱ्याच ताईंनी विचारलं की तुमच्या सख्या नणंदबाई आहे का, तर सख्या नाही, सख्या चुलत आहे. म्हणजे पूजाच्या पप्पांच्या त्या सख्या मावस बहीण आणि सख्या चुलत बहीण, म्हणजे दोन्ही बाजूने ना असं नातं आहे. माझ्या सासूबाईंच्या मोठ्या बहीण दोघी पण आहे ना सख्या बहिणी सख्या जावा जावा झालेल्या आहे त्यामुळे. तर चला आता त्या आहे ना इथे परडी भरताय. तुळजाभवानी मातेचा टाक आहे चांदीचा, तो परडीमध्ये ठेवला आणि परडीचीही पूजा करून घेतली.
बोल परशुराम बाबा की जय, तुळजा भवानी माता की जय.
काळवाईच्या
नावानं चांगलं.
पिठाचं घे.
उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल परशुराम बाला की जय.
आईची परडी भरताना आहे ना त्यामध्ये सर्व काही शिदा पाणी ठेवला जातो. तर त्यामध्ये गव्हाचं पीठ, तांदूळ, बेसन पीठ, तूप, तेल, गुळाची भेली, मेथीची भाजी, काळी उडदाची डाळ, हरभऱ्याची चण्याची डाळ असं काही ठेवलं जातं. सुवासिनींना भोजन द्यायच्या आधी ना देवी आईची परडी भरली जाते आणि साडीने किंवा ब्लाऊज पीस घेऊन खणा नारळाने आईची ओटी भरतात. त्यानंतर मग कवड्यांची माळ पण होते त्यांच्याकडे, ती पण त्यांनी त्यावरती ठेवली. विड्याचं पान आणि नणंदबाईची नात स्नेहा मध्ये मध्ये लुडबुड करते, ती पण काम करते. तर चला आता सर्व काही पूजा झालेली होती. अगरबत्ती धूप वगैरे लावून घेतलाय त्यांनी आणि दरवाजामध्ये पण पंथीमध्ये ना इथे कापूर ठेवलेला आहे. ज्या काही सुवासिनींना सांगितलेलं होतं ना तर त्याही आलेल्या होत्या, इथे बसलेल्या होत्या. आता आरतीची वेळ झालेली आहे आणि नणंदबाईचे हे मिस्टर म्हणजे माझे नंदई भाऊ ते पण पूजा करताय. सर्व फॅमिली घरातली आलेली होती. नैवेद्यही दाखवला नीलमने. पुरणपोळीचा सर्व काही स्वयंपाक असतो सुवासिनींसाठी तोच बनवलेला होता.
बोल परशुराम बाला की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सजना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराम.
आरती झाली आणि ज्या पण 9 सुवासिनी बोलवलेल्या होत्या जेवणासाठी तर त्यांना बसवलं आणि नीलम त्यांचे पाय धुते. पाय धुवून पूजा करावी लागते. पाय धुतल्यानंतर आहे ना साडीच्याच पदराने पाय पुसावे लागतात. तर ही जुनी रीत परंपरा आहे, तर तुम्हाला थोडं नवीन वाटत असेल म्हणून सांगितलं. हळदी कुंकू लावून तिने पूजाही करून घेतली. आणि इकडच्या साईडला माझ्या दोघी जावा बसलेल्या आहे, मनीषा आणि सविता. तर बऱ्याच ताईंना आहे ना माझी सासरची माणसं पण बघायची असतात म्हणून मी सांगते तुम्हाला. तर माझ्या मोठ्या सासऱ्यांच्या दोघी सुना, मी एकटीच आहे, मिस्टर एकटेच आहे ना, तर मला सख्खी जाऊबाई नाही आहे. पण माझ्या सासरच्या फॅमिलीमध्ये ना सर्वात मोठी सून मीच आहे. त्यानंतर ह्या सर्व लहान जाऊबाई माझ्या, पण सर्व खूप चांगल्या आहे, माझ्याशी खूप प्रेमाने राहतात, बोलतात. आमचं सर्वांचं खूप जमतं एकमेकींशी. आणि नीलम आता सर्वांना हळदी कुंकू देते. नणंदबाईंनी ओटी भरली आमची सर्वांची. तर हा सुवासिनींचा कार्यक्रम सर्वांनाच आवडतो बघायला. आता हा महिना पण संक्रांतीचा सुवासिनींचाच असतो ना, त्यामुळे मग नणंदबाईच्या घरी ना आज आम्हाला सर्वांना बोलवलं होतं भोजनासाठी.
ननंदबाईच्या घराकडे जायला आहे ना, आईच्या घरावरूनच जावं लागतं. मग मी येताना आईकडे गेली तर इथं माझ्या दोन्ही आत्या आलेल्या आहे, मोठी आत्या आणि 2 नंबरच्या आत्या, वडिलांच्या बहीण. तर अर्चना कोथिंबीर निवडते, आई त्यांच्याशी गप्पा मारत होती.
त्याला कालच्या पण सांगितलंय.
शिवदादा आला.
पोराला शाळेत आणि का शिव?
मला आईस्क्रीम पाठवतो, थांबा. तू चाल माझ्या जोडीला.
आईस्क्रीम आणलं त्याने.
माऊ झोपली.
माऊ झोपली, दाखव चल. आमच्या अंशू माऊ दाखवतीये मला. कुठे माऊ? माऊ तर लय भारी बसली ग.
सामने वापस का विकल्प है और कर रहे हैं।
ए, किती भारी बसली पाय ना ती खुर्चीवर अंशू. चल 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 चल, आईस्क्रीम खायचं, आईस्क्रीम खायचं. पप्पाला सांगितलं कुल्फी आण, पप्पाने आणलं फॅमिली पॅक. बटरस्कॉच आहे का व्हॅनिला आहे?
व्हॅनिला.
व्हॅनिला आहे. अंशूला नाही खायचं.
किती सीट आहे आपले? चाकू कुठे? सर रे.
मला.
जाऊ दे. थांबा तुम्ही, थांबा.
त्याला आईस्क्रीम खायला काय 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 आणलं आईस्क्रीम आहे बाया.
अगं भाच्याने एवढं प्रेमाने आणलंय, खाय ग.
धर बाई तुला, धर. नाही.
तू खाय, तिला आत्या आहे तिला.
सगळ्याला आहे.
हं. माझं तिथंच ठेव जारवर.
हे लय भांडे भरवायचं काम. हा ना. ते बरं राहतं माणूस हातल्या तर हातात हातात फेकून देतं.
असं आईस्क्रीम खाल्ल्यावर माझं वेट वाढणार नाही का? जाडी नाही होणार का मी? पण आता माझ्या भावाने आणलंय तर मी खाणार आहे. Anshu bye bye, Shiv bye bye. Chocolate खाती तू?
तुला नाही दिलं? अरे बाप रे, पाहिलं ना कसा पडला, पाहिला ना, पाहिलं ना, मुद्दाम नाटकं करतो बरं का. अशी गोल फिरते तू. अरे वा, छान रे छान. खेळ आता तुम्ही. चालली हा, चालली मी. चला मी आता आहे ना चालली घरी, बराच उशीर झाला. अंशू आणि शिव दोघे पण खेळत आहे. आई पण आराम करते. अर्चना गेली आहे शिवण क्लासला, तिचा टायमिंग असतो 3चा. मम्मी गेली का रे? गेली का? Bye bye.
Bye bye Tata go.
<laughs> खेळा तुम्ही, चला. रथसप्तमीचा आता शेवटचा दिवस, कारण संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. आता तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ना शेवटचं हळदी कुंकू दिसतंय, मावशीच्या पोरीच्या घरी होतं. रात्रीचे 8 साडेआठ वाजले होते. मला यायला पण उशीर झालेला होता, कारण 2-3 ठिकाणी हळदी कुंकवासाठी गेली होती मी. तर सागरला पाणी देते ना, तर ती माझी मावशीची मुलगी राणी, तिचं हे घर तर थोडंसं लांबच होतं आमच्या घरापासून.
या पाववडा खायला गरम गरम.
गरम गरम पावडे चालू इथे.
तो ग्लास आणा दे.
ए, सरक रे सरक रे, मावशी पावडे तळतीये, मामी मदत करते.
ताई, भाऊ आले असतील तर पावडे द्या ना त्यांना.
काय खालीच बोलताय भाऊ.
वर नाही येते का?
येऊ राहिले मामा दोघं जण येत आहे.
आली आली. लोक म्हणतील ह्या फॅमिलीला नुसते भजन पावडेच आवडत्या.
हा, म्हणून तब्येती सुटत चालल्या.
त्या बाईने माहिती का, बसल्या बसल्या सगळं सांगितलं मला, ही कोण आहे, ती कोण आहे, ती कोण आहे.
हा
तर तुमच्या फॅमिलीमध्ये ती म्हणे तुमच्या मुलीचं सगळं लग्न पाहिलं.
हा का? हो का?
म्हटलं अहो ताई, ती का बरं नाही आली काय माहिती म्हटलं आज. <laughs> म्हटलं त्या का बरं नाही आल्या काय माहिती.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आलेली मावशीच्या मुलीचा हळदी कुंकू आहे, पण लेट झालं, मला उशीर झाला.
संपल्यावर आली.
संपलं कुठे ग हळदी कुंकू? काय संपत आहे काय? मावशी वडे तळू राहिली, पावडे तळू राहिली आहे. आमच्या फॅमिलीला आहे ना.
ती माहिती हर्षा बेडरूम मध्ये लय पैसा नाही बरं का.
ए अहो, हे पावडे द्या ना गरम.
ए अगं बोलव ना त्यांना, ते खालीच आहे. आमच्या फॅमिलीला आहे ना तळलेले पदार्थ खूप म्हणजे खूप आवडतात. चालला, bye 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 bye.
Bye
गरम ते बरं.
तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आमची फॅमिली खूप मोठी असल्यामुळे प्रत्येकीच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. पण काही ताई नाही ना तेच तेच व्हिडिओ बघायला आवडत नाही, त्यामुळे मी काही व्हिडिओ नाही शूट पण नाही केले आणि तुम्हाला दाखवले पण नाही, कारण एवढ्यात आपले ना 2-2 व्हिडिओ येत आहे. बरंच काही व्हिडिओमध्ये असतं माझ्या, खूप काही वेगवेगळ्या प्रकारचं मी तुम्हाला दाखवत असते. तर आता इथे शेवटचं तुम्हाला हे हळदी कुंकू दाखवलं राणीच्या घरचं, तर साध्या सिंपल पद्धतीमध्येच होतं तिचं पण. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.